नमस्कार मंडळी, आपण महाराष्ट्राची जी लोकधारा आहे तर ती आपण या ठिकाणी तुम्हाला प्रत्यक्ष पाहायला मिळते. या ठिकाणी गणपती उत्सवाचा प्रोग्राम आहे आणि मी स्वतः लोककलावंत HARIDAS SHINDE या ठिकाणी मी या काही लोककलावंत आहेत, पारंपरिक लोककलावंत, त्यांचा एक थोडक्यात मी मुलाखत घेतो आहे. साधारण हे आहे गोपीनाथजी होळकर, प्रसिद्ध वाघे आपल्या अहमदनगरचे, त्यांचे चिरंजीव हे सुखदेवजी होळकर या ठिकाणी आहेत. तुम्ही पाहू शकता अप्रतिम दर्जाचं संबळवादन करणारे सुखदेवजी होळकर. आणि आपलं नाव तुम्ही थोडं सांगू शकता का?
लखन भरत शेंडगे.
लखन लखन शेंडगे यांच्याकडं पोतराजाची परंपरा आहे.
शेंडगे.
तुम्ही पाहू शकता अप्रतिम दर्जा कोरडा हे अंगावर घेऊन लखाबाईचं गीत गात असतात, नृत्य करत असतात. या प्रकारे त्यांच्या पायात चाळ वगैरे सगळं असतं, हे तुम्ही पाहू शकता. अशा प्रकारचा हा पोशाख असतो. आणि या ठिकाणी अशीच एक पारंपरिक लोककला ते म्हणजे वासुदेव, जो घराघरात येऊन प्रबोधन करत असतो. त्याच्या हातात बासरी असते. तुम्ही पाहू शकता ही अशी मोर पिसारांची टोपी हा वासुदेव घालत असतो. हा वासुदेव आहे. आणि तर मला एक म्हणायचं होतं की वासुदेव जे काही हे मागतात, म्हणजे दान मागतात, ते कशा प्रकारे तुम्ही म्हणत असता?
वासुदेव आला तर वासुदेव आला, धन पावलं.
क्या बात आहे, क्या बात आहे, क्या बात आहे, वा, अप्रतिम अप्रतिम अप्रतिम. तर तुम्हाला खूप आमच्याकडून हार्दिक शुभेच्छा. हा प्रोग्राम तुम्ही खूप चांगला कराल अशी अपेक्षा आहेच. तुम्ही अप्रतिम दर्जाचे कलावंत आहात, त्यामुळे आमच्याकडून तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा.